बघा, TCSच्या कोणत्या तरी परीक्षेला आला होता हा प्रश्न. सोनू लिंबाचा रस आणि पाण्याचे M1 मिश्रण 7.62 लिटर दराने तयार करतो. या मिश्रणात 5% रस आहे. तो 75% पाणी असलेले 7.82 लिटर दराचे दुसरे मिश्रण M2 तयार करतो. मीनूला 18% लिंबाचा रस असलेले 5 लिटर मिश्रण हवे आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी सोनूला M1 आणि M2 या दोन्ही मिश्रणांची विशिष्ट मात्रा मिसळावी लागते. या आवश्यक मिश्रणासाठी मीनू किती पैसे देते असा प्रश्न दिलेला आहे. बघा, गणित वाचलं तर डोक्याची पार हवा निघते, पण थोडंसं लॉजिकली आणि शांतपणे विचार केला ना तर हे गणिताचं उत्तर आहे ना तुम्हाला 1-2 मिनिटामध्ये, म्हणजे वाचल्यानंतर कदाचित तुमचं डोकं चाललं तर 1-2 मिनिटामध्ये पण निघू शकतं, नाहीतर कॅल्क्युलेशन करावं लागेल. बघ काय आहे की सोनू आहे, पहिले तर समजूनच येत नाही की सोनू मोनू काय करतोय, ठीक आहे. मग त्याने काय केलं, पाण्याचं M1 मिश्रण कशासोबत तयार केलं, M1 मिश्रण घेतलं. त्याच्यामध्ये काय आहे, लिंबाचं 5% प्रमाण आहे, 5% प्रमाण आहे आणि दर काय आहे 7.62, 7.62. दुसरं M2 मिश्रण आहे, तो किती आहे, त्याच्यामध्ये लिंबाचा रस किती आहे, तो 75% पाणी आहे. काय लिहिलंय बघा पुढे, सगळ्यात शेवटी वाचा, 75% पाणी असलेलं आहे. 75% पाणी आहे म्हणजे लिंबू किती असेल, लिंबाचा रस असेल 25%. मग त्याचा रेट किती आहे, त्याचा दर आहे 7.82, ठीक आहे. आणि ह्या दोघांचा असा प्रकारे काहीतरी मिश्रण घ्यायचं आहे, म्हणजे हा एक्स लिटर घेणार, हा वाय लिटर घेणार आणि मग त्याचं नंतर मिळून काहीतरी मिश्रण तयार होणार. ते किती पाहिजे तुम्हाला, 18% लिंबाचा रस पाहिजे. आता लॉजिकली विचार केला तर 18%, 5% आणि 25% यांच्यामधलीच कुठली तरी किंमत असणार आहे. लॉजिकली विचार केला, मी पहिले शॉर्ट ट्रिक सांगतो तुम्हाला, ठीक आहे, शॉर्ट ट्रिक सांगतो पहिले, त्याचा शॉर्ट ट्रिकचा कन्सेप्ट सांगतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिटेल मेथड पण सांगतो की हे कसं सॉल्व करायचं. बघा आता बघा, तुम्हाला एक तर गोष्ट कळाली की हे 18% हे पहिलं 5% होतं, दुसरं 25%. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की याचा जो दर असणार आहे या दोघांच्या मध्येच असणार आहे ना, ह्याला कमी होऊ शकतो ह्याच्यापेक्षा, ना ह्याच्यापेक्षा जास्त असू शकतो, कारण की हा 25%. हा जर यांनी जर हे वाढवलं असतं पर्सेंटेज, 18च्या जागी 28 केलं असतं, मग थोडंसं कॉम्प्लिकेटेड गोष्ट होती. पण यांनी काय केलेलं आहे, हा जो दर आहे, हा जो पर्सेंटेज दिलेला आहे तो दोघांच्या मिश्रणापासून बनवायचा आहे आणि त्यांचं जे मिश्रण आहे तो 18% म्हणजे या दोघांच्या मध्ये आहे. मग जर मी, आणि त्याला मिश्रण किती पाहिजे, 5 लिटर मिश्रण पाहिजे. जर मी म्हटलं की मी पूर्णच मिश्रण 5%चं बनवलं, पूर्णच मिश्रण 5%चं बनवलं, तर मग 1 लिटरला मी 7.62 रुपये देत आहे, तर 5 लिटरला मी किती देणार, 5 दुनी 10, हातचा आला 1, 5 सक 30 आणि 1 1 30, हातचा आला 3, 5 7 35 आणि 3 38. मग आता मी कमीत कमी एवढे रुपये देणार आहे. मग ऑप्शनमध्ये बघायचं, 38पेक्षा लहान किंमत, सॉरी 38पेक्षा लहान किमती तर उडून लावायच्या, कारण की ह्याच्यापेक्षा तर कमी रेट जाणारच नाही. मग 3 ऑप्शन उडालेले तर पहिल्याच ऑप्शनवरनं तुम्ही उत्तर काढू शकता. तरी पण तुम्हाला क्रॉस चेक करायचं असेल तर तुम्ही काय करा की 25% दर घ्या, 7.82, 25% दर घेतला 7.82, पूर्णच्या पूर्ण 5 लिटर काय केलं तुम्ही ह्या दराने बनवलं, 7.82ने बनवलं. मग आता काय होणार आहे त्याचं मिश्रण किती होईल? 5 दुनी 10, हातचा आला 1, पंचा आठ 40 आणि 1 41, हातचे किती आले 4, 7 5 35, 4 39. मग जो काही 5 लिटरसाठी दर लागणार आहे तो 38.10 ते 39.10 यांच्यामध्येच असणार आहे आणि ती एकमेव किंमत आहे 38.75. ही झाली शॉर्ट ट्रिक. बरं, याच्यापेक्षा शॉर्ट ट्रिक काहीच असू शकत नाही. जर तुम्ही एकदमच रथी महारथी असाल तर त्याला काही करू शकत नाही मी, ठीक आहे. तुम्ही काय तोंडातल्या तोंडात हवाबाजी करू शकता की डायरेक्ट हे उत्तर आहे बस, त्या कंडिशनमध्ये ह्याच्यापेक्षा शॉर्ट ट्रिक येऊ शकत नाही, ठीक आहे. दुसरं काय आता डिटेल मेथड, ह्याच्यामध्ये मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरणार आहोत आपण. तुम्हाला हे तर कळालं की ऑप्शन इलिमिनेशन मेथडने सुद्धा एकदम झटकीपट उत्तर आलेलं आहे तुमचं. आता दुसरं वापरूया ॲलिगेशन मिक्सचर. ॲलिगेशन मिक्सचर पहिल्या ह्याच्यात आहे 5% दर, सॉरी लिंबाचा रस 5% आहे, दुसऱ्या ह्याच्यात आहे 25% आणि ह्या दोघांचं मिळून मिश्रण करायचं आहे ते आहे 18%, ठीक आहे. मग त्यांचं प्रमाण किती लागणार आहे, त्यांचं प्रमाण किती लागणार आहे ते आपण काढतोय. मग याच्यातून वजाबाकी केली तर इथे 25मधनं 18 वजा केले तर हे येतात 7 आणि 18तनं 5 वजा केले तर 13 येतात, ठीक आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की हा जो मिश्रण आहे M1 आणि हा M2 आहे तर हे ह्या प्रमाणात घ्यायचं आहे जेणेकरून हे मिश्रण 18% झालं पाहिजे. हा आला पाहिजे 7 क्वांटिटीमध्ये तर M2 आला पाहिजे 13 क्वांटिटीमध्ये. तर एकूण मिश्रण झालं असतं किती, 7 आणि 12, 7 आणि 13, 20 लिटर. पण त्यांनी काय दिलेलं आहे की एकूण मिश्रण 20 लिटर नसून किती आहे, 5 लिटर आहे. ते नंतरचा भाग आहे. तुम्ही काय करू शकता बघा, हा 7 लिटर जर एकक घेतला तुम्ही, किंवा तुम्ही जर म्हटला की हे टोटल मिश्रण 20 लिटर नसून 5 लिटर आहे, तर मग ह्याला कितीने भाग करावा लागेल 5 लिटरसाठी, तर ह्याला 4ने भाग करावा लागेल. मग इथे 5 लिटर येऊ शकतं, ठीक आहे. 20ला टोटल मिश्रण आला, हे टोटल मिश्रण आहे, तिला 5 लिटर टोटल मिश्रण बनवायचं दोघांच्या मिश्रणामधून, हे झालं आपलं 20 लिटर. पण ह्याला जर 4ने भाग दिला तर एकूण 5 लिटर येऊ शकतं. मग ह्याला पण 4ने भाग द्या, ह्याला पण 4ने भाग द्या. ही ॲक्च्युअल क्वांटिटी आहे ज्याच्यामध्ये त्यांना मिश्रण करायचं आहे. मग ह्या जो 7.62 आहे, 7.62 दराने जो मिश्रण घेणार आहे तो एवढ्याच क्वांटिटीचा आला पाहिजे. किती? 7/4. अधिक दुसरा कोणता आहे? 7.82वाला, 7.82चा जो मिश्रण आहे ते ह्याच क्वांटिटीमध्ये आलं पाहिजे. 13 म्हणजे रेट, दर गुणीला क्वांटिटी नग एकूण रुपये लागतील तुम्हाला. ठीक आहे, 5 लिटरसाठी जे काही आहे, मग एकूण मिश्रण होणार हे 5 लिटरसाठीचं. मग आता याची किंमत जर तुम्ही काढली तर आपण गणित करूया. 7 दोन्ही 14, हातचाला 1, 7 चकून 42 आणि 1 43, हातचे किती आले 4, 7 7 49 आणि 4 53, 53.34 छेदामध्ये 4 अधिक इथे किती येणार आहे? 13 दोन्ही 13 आठ काय होता, 13 7 91, 13 8 104. ठीक आहे, 13 दोन्ही 26, हातचे किती आले 2, 13 आठी 104 आणि 2, 104 आणि 2 106, हातचे आले 10, 13 साती 13 साती 91, 91 प्लस 10 101. ठीक आहे, 101.66 छेदामध्ये 4. माझा 101.66 अधिक 53.34 यांची जर बेरीज केली तर किती येणार आहे? 4 आणि 1 5, 5 1, 155 छेदामध्ये 4, 155 छेदामध्ये 4 याला जर काढलं तर 4 4 1 4, 4 3 12, खाली किती उरले 3, 4 4 8 32, 4 8 32, खाली उरले 3, 4 7 4 7 28, खाली उरले 2, 4 5 20, एवढा दर येणार आहे 5 लिटरसाठी 38.75. आता हे तुम्हाला डिटेल मेथडसुद्धा माहिती झालेली आहे आणि त्याने सुद्धा उत्तर किती आलेलं आहे? 38.75 एवढं उत्तर आलेलं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. बरं जाऊ द्या, मी त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरलो की हे जर टक्केवारी आहे तर हे काय आहे? क्वांटिटी आहे, क्वांटिटी. ठीक आहे, ह्याच रेशोमध्ये ते मिसळलं पाहिजे. ठीक आहे, एवढं सांगायचं विसरलो होतं, ते तिथंच एक्सप्लेन करायला पाहिजे होतं. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.